हॅलो मित्रांनो, कसे आहे तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगलेच असताल. अँड आज आहे 13 एप्रिल 2025 अँड उद्या आहे 14 एप्रिल 2025, म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. सॉरी, इंट्रो थोडा वेगळा पाहिजे ना. जय भीम मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगलेच असाल. आणि उद्या आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. सो त्यानिमित्त आपण काय करणार आहोत ना, आपल्या गाडीवर त्यांची सिग्नेचर प्रिंट करून घेणार आहोत. सो आज आपण चाललो आहे पवन आर्ट्समध्ये आणि तिथं जाऊन आपण त्यांची सिग्नेचर प्रिंट करून घेणार आहोत. सो गाडी अशी कवर करून ठेवलेली आहे अँड थोड्या वेळा अगोदरच मी जरा पुसून पण घेतली होती, म्हणजे प्रिंट करायला काही प्रॉब्लेम नाही येणार. सो आता मी जरा त्याच्यावरचा जो कपडा ठेवला आहे तो काढून घेतो. पुसलं आहे बट थोडंसं डस्ट राहिली आहे त्याच्यावरती, मग थोडीशी डस्ट ती पुसून घेतो. सो गाईज, ही आहे आपली ट्रॅम्पची स्पीड 400 आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की आपलं जे यूट्यूबचं नाव आहे ते आपण टाकलेलं आहे. हे सुद्धा आपण पवन आर्ट्समधून टाकलं आहे. बट आता मला थोडंसं कन्फ्युजन होतं आहे की जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सही आहे ती नेमकी टाकू कुठं, टँकवरच टाकायची आहे. बट एक तर मला कळत नाही की ह्या ठिकाणी टाकू की हा जो ग्रे पट्टा आहे त्या ठिकाणी टाकू. सो आता पाहूया, जे पवन आर्ट्सवाले आहेत त्यांच्याकडून थोडी आयडिया घेऊया, यावर प्रिंट करूया.
थोडी कोल्ड स्टार्ट करून ठेवूया.
ओके, सो गाईज, आता आपण आलो आहे पवन आर्ट्समध्ये अँड तुम्ही मागे पाहू शकता पवन आर्ट्सची असे बोर्ड दिलेला आहे. अँड त्यांना विचारलं आहे की जी सिग्नेचर आहे ती आता आपण टाकू शकतो का, तो टाकू शकतात म्हणतात. अँड त्यानंतर आपण काय करणार आहे, ती ॲक्च्युली कुठं प्लेस करायची ते बघून घेऊया आणि बाकीचे मग डिटेल व्हिडिओ आपण पुढे काढूया. ओके गाईज, जे प्रिंटिंग वर्क आहे ते झालेलं आहे आता आणि आता आपण बाईक घेऊन घरी जाणार आहोत. जे सिग्नेचर आपल्याला प्रिंट करायची ते प्रिंट करून झालेली आहे. आणि जर ह्याच प्रकारे तुम्हाला जर काही प्रिंट करायचं आहे तुमच्या बाईकवर तर तुम्ही पवन आर्ट्सला येऊ शकता. सो हे लेन नंबर 10च्या जवळ आहे. या प्रकारे यांचं शॉप आहे. सो तुम्ही इथे येऊन पूर्ण आपलं रेडियम वर्क करू शकता. सो आता चला आपण जाऊया घरी आणि तुम्हाला दाखवतो बाईकवर कसा प्रिंट केला आहे. ओके गाईज, आता घरी पोहोचलेलो आहे आणि आता तुम्हाला मी सिग्नेचर दाखवतो.
6 इंचामध्ये ही सिग्नेचर बनवली आणि कशी वाटते तुम्ही मला जरूर सांगा. सो कशी वाटली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सिग्नेचर? I hope तुम्हाला ती सिग्नेचर आवडलीच असेल अँड प्लेसमेंट पण आवडली असेल. अँड he जी जयंती ना गाईज, ही 134वी जयंती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. अँड विश्रांतवाडीमध्ये तो जो जल्लोष असतो ना, तो खूपच सुंदर असतो. जर मला पॉसिबल झाले तर मी जो DJ event आहे तो सर्व कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. सो गाईज, हाच होता आजचा व्हिडिओ. अँड जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला MA motomans. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye guys.